बार्शी तालुक्यातील माझ्या सर्व शेतकरी बांधवांना आपल्या माध्यमातून मी सांगू इच्छितो की या ठिकाणी जो 2 सप्टेंबरला पाऊस झालेला आहे तो 65 मिलीच्या वरती पाऊस झालेला आहे आणि त्यामध्ये 4च मंडलाचा समावेश होताना या ठिकाणी दिसतोय. परंतु शासनाचा जो निकष होता की रोज 10 मिली अशा पद्धतीने 5 दिवस जर पाऊस पडला तर 50 मिली धरण्यात यावं. परंतु जे काही उर्वरित मंडल आहे त्या मंडलामध्ये कधी जास्त पाऊस झाला आहे, कधी 5 दिवसामध्ये कमी झालेला आहे, त्याच्यामुळं यामध्ये विसंगती दिसून येते. तरी देखील या ठिकाणी आपण गेल्या वेळेस सुद्धा सततचा पाऊस याचा निकष त्या ठिकाणी लावून संपूर्ण तालुक्यातील शेतकरी बांधवांना मदत करण्याचा प्रयत्न केला, ती मदतही त्या ठिकाणी झालेली आहे. आणि अशाच पद्धतीनं जे आज आपण आपले 10 मंडल आहेत, गेल्या वेळेस 11 मंडल होते, परंतु एका मंडलामध्ये आपलं पर्जन्यमापन त्या ठिकाणी नाही आहे, ती बसल पुढं भविष्यामध्ये. परंतु 10 मंडलं जी आहेत त्यामध्ये मग बार्शी, आगळगाव, वैराग, उपळे दुमाला, गौडगाव, पांगरी, पानगाव, नारी, सुरडी, खांडवी यामध्ये 65 मिलीच्या वरती जो पाऊस पडलेला आहे तो आगळगावमध्ये, पांगरीमध्ये, नारीमध्ये आणि सुरडीमध्ये. परंतु जी 6 मंडल आहेत त्या 6 मंडलाला जी काही थोडी अडचण या ठिकाणी निर्माण झालेली आहे, निश्चितपणाने या ठिकाणी सगळं माननीय तहसीलदार साहेब आहेत, कृषी अधिकारी आहेत, या ठिकाणी आम्ही सगळ्याच दृष्टिकोनातून या ठिकाणी आम्ही प्रयत्न करतोय आणि शासन दरबारी ह्याचा पाठपुरावा करून या ठिकाणी माननीय मुख्यमंत्री साहेब, दोन्ही उपमुख्यमंत्री, कृषी मंत्री यांच्याकडे मी स्वतः सोमवार मंगळवार त्या ठिकाणी जाणार आहे. आणि हा जो वस्तुस्थिती आहे ही सगळी वस्तुस्थिती, कारण या ठिकाणी बार्शीमध्ये 5 दिवसामध्ये 86 मिली पाऊस झालेला आहे, आगळगावमध्ये 111 मिली झालेला आहे, वैरागमध्ये 123 मिली झालेला आहे, उपळे तुम्हाला 100 मिली झालेला आहे, गौडगावला 73 मिली झालेला आहे, पांगरीला 83 मिली झालेला आहे, पानगाव 75 मिली, नारी 111 मिली, सुरडी 163 मिली आणि खांडवी 113 मिली. अशा पद्धतीनं साधारण तो 5 दिवसामध्ये एका दिवसाचा जरी निकष 65 मिलीचा असला किंवा 5 दिवसाचा 10-10 मिलीचा असा जर सततचा पाऊस असला तरी देखील एखादा दुसरा जो काही गॅप पडलेला आहे असा निकष न लावता सरसकट बार्शी तालुक्याला या ठिकाणी अतिवृष्टीचा सततच्या पावसाचा निकष लावून या ठिकाणी मदत कशा पद्धतीने आपल्याला मिळवता येईल या दृष्टिकोनातून माझे प्रयत्न निश्चितपणाने राहतील. आणि मी या ठिकाणी एक सर्व शेतकरी बांधवांना नम्रपणे सांगू इच्छितो की थोडं आपण सर्वांनी नुकसान तर झालेलं आहे, वस्तुस्थिती आहे या ठिकाणी आणि ही वस्तुस्थिती जरी असली तरी काही जे शासन निर्णय त्यामध्ये आपल्याला थोडे बदल करणं सुद्धा आवश्यक आहे. आणि त्या दृष्टिकोनातून सोमवार मंगळवार मी स्वतः मुंबईला जाऊन त्या ठिकाणी पाठपुरावा करून यामध्ये सरसकट संपूर्ण शेतकरी बांधवांना कशा पद्धतीने मदत करता येईल त्या दृष्टिकोनातून प्रयत्न करणार आहे. मी सातत्याने गेल्या वेळेस पण मी पत्र दिलेलं होतं पंचनामे करण्याच्या दृष्टिकोनातून, त्या पद्धतीनं ह्या 65 मिलीचे पंचनामे झाले आहेत. परंतु प्रशासनाला पण थोडी अडचण जी निर्माण होती ती शासन निर्णयामुळं नाही, नाही, अतिवृष्टीचं म्हणतो ह्याच त्याच्यामुळं या ठिकाणी वास्तव आहे की रोजच पाऊस पडतोय, आणखीनही परतीचा पाऊस संपलेला नाही, पुढे आणखीन भविष्यात काय होणार आहे ह्याची पण आपल्याला कल्पना नाही, शेवटी निसर्ग आहे.
दुष्काळच म्हणते का अतिवृष्टी? अतिवृष्टी. अतिवृष्टी.
आणि त्यामुळं हे जे नुकसान झालेलं आहे ह्या बाबतीमध्ये आपण सगळ्यांनाच कशी मदत मिळेल त्या दृष्टिकोनातून प्रयत्न निश्चितपणानं करणार आहोत.